प्रलंबित मागण्यांसाठी एसटी कर्मचाऱ्यांचा संपाचा इशारा. 9 ऑगस्टपासून 13 संघटना एकाच वेळी आंदोलनात उतरणार. राज्य सरकार योजनांच्या जाहिरातींवरती 270 कोटी खर्च करणार. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर कोट्यावधींची तरतूद. अजित पवार गटाच्या विधानसभा मतदारसंघावर शिंदे गटाची नजर. दिंडोरी, जुन्नरसह 8 मतदारसंघात शिवसेनेकडून निरीक्षकांची नेमणूक. सरकार येताच मुंबईची लूट करणाऱ्यांना जेलमध्ये टाकणार, आदित्य ठाकरेंचं वक्तव्य. मुंबई महानगरपालिकेमध्ये रस्ता घोटाळा झाल्याचाही दावा. आश्वासन देऊनही वडिलांना राज्यपाल पद दिलं नाही, अभिजित अडसुळांकडून नाराजी व्यक्त. भाजपकडून अपमान आणि अन्याय होत असल्याचं वक्तव्य. नाशिकच्या दिंडोरी विधानसभेवर राष्ट्रवादीचा दावा. सुनील तटकरेंकडून जागा वाटपापूर्वीच नरहरी झिरवळांच्या नावाची घोषणा. महाराष्ट्रात मणिपूरसारखी दंगल घडवण्याची शरद पवारांना भीती, तर शरद पवारांकडूनच राज्यात असंतोष पसरवण्याचं काम, भाजपकडून पवारांवर हल्लाबोल. पूजा खेडकर प्रकरणानंतर MPSC action मोडवर. 2022च्या भरती प्रक्रियेतील 9 दिव्यांग उमेदवारांची फेरपडताळणी. दिंडी प्रमुखांच्या बँक खात्यात 20,000 रुपये जमा. 1500 दिंड्यांना 3 कोटींचं सरकारकडून वितरण, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची माहिती. विरारमध्ये रिसॉर्टवरच्या जमावाच्या मारहाणीत शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्याचा मृत्यू. रिसॉर्टचं अनधिकृत बांधकाम तत्काळ जमीनदोस्त, 15 जण पोलिसांच्या ताब्यात.